नमस्कार. आमचे प्रकल्प प्रमुख राजेश अगरवाल आणि रोटरी क्लब ऑफ चिंचवड हे गेले अनेक वर्ष सातत्याने अवयवदान, ट्रॅफिक अवेअरनेस, नेचरशी रिलेटेड असलेले उपक्रम याच्यावरती आम्ही कालनिर्णय किंवा कॅलेंडर छापत आलो आहोत. आणि याच्यामधनं आमचा मेन उद्देश असा आहे की आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत याच्या माध्यमातून पोचतो, कारण प्रत्येक घरामध्ये कॅलेंडर ही एक अशी जीवनावश्यक वस्तू आहे. अगदी कोणाचा तरी वाढदिवस आहे आणि आज दूध किती लिटर आले किंवा कमी घेतलंय याची नोंद मॅक्झिमम ठिकाणी कॅलेंडरवरती ठेवली जाते. आणि ती ठेवताना प्रत्येक वेळेला आपल्या नजरेसमोर एक गोष्ट आली, असं म्हणलं जाते की एक गोष्ट सातत्याने अनेक दिवस आपण बघत राहिलो तर ती आपल्या बॅक ऑफ the mind जाऊन फीड होऊन जाते आणि ज्याच्यामधनं आपण हे काम करण्यासाठी प्रवृत्त होऊ शकतो. सो म्हणून हा आम्ही कॅलेंडरचा उपक्रम चालू केला आहे, ज्याच्या माध्यमातून लोकांच्या समोर सातत्याने ही गोष्ट राहील आणि एक दिवस प्रत्येकाच्या माइंडमध्ये राहून त्यांच्याकडनं ते अवयवदानाचं काम केलं जाईल, ज्याच्यामुळे आपण समाजामध्ये ज्या लोकांना गरज आहे किंवा ज्यांना काहीतरी अडचण आहे, अशा ह्याच्यामध्ये ज्या लोकांची व्यक्ती मृत होणार आहे किंवा जाऊ शकणार आहे, अशा माणसाला हे अवयवदान करून त्याच्यापासून आपण त्यांचा जीव वाचवू शकतो. आणि हा आमचा उपक्रम गेली 8-10 वर्ष सातत्याने चालला आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी याच्यामध्ये पुढे यावं आणि याच्यामध्ये आम्हाला मदत करावी, जेणेकरून आम्ही खूप जास्त लोकांपर्यंत याच्या माध्यमातून पोहोचू शकू. धन्यवाद. सर, या इकडे. तुम्ही द्या आणि हे द्या. तर हे क्लबनी तुम्हाला दिलेलं मानपत्र आहे, त्याचाही तुम्ही स्वीकार करा. आपटे काका का अगर लेक्चर हमें सुनना है, अगर उनके पास से अगर कुछ और नॉलेज लेना है, सो जैसा आज निखिल ने पूरा एक घंटा लिया, वैसा पूरा एक घंटा देना पड़ेगा. तो ही काका का जो इससे पहले का जो उनका अनुभव है, जिस तरीके से वो यहाँ तक पहुँचे हैं ये ऑर्गन डोनेशन के इसमें, एंड काफ़ी बार लोगों का जो एक गुस्सा रहता है कि हमारा आदमी चला गया, फिर भी आप उसके ऑर्गन मांग रहे हो, उसके बारे में काका का मैंने एक लेक्चर ऑलरेडी सुना है. सो बहुत इंटरेस्टिंग चीज़ है, but we have very short time today, so definitely we will organize next session with Kaka and definitely we will detailedly know how he work with these peoples and society. So now we are going to inaugurate the Calendar for 2026.
Calendar. आपल्याला ह्या कॅलेंडरसाठी ज्यांनी ज्यांनी स्पॉन्सरशिप दिलेली आहे, मी त्यांना रिक्वेस्ट करतो की त्यांनी कृपया स्टेजवरती यावं.
Yeah, so आहेत आहेत, घे तू.
Our Yatish Bhatt.
Thank you.
Yeah, yes, please. And of course our president Parag, Kiran Rakaji, please come. Yeah, please, yeah.
ये.
Rajendra Pophale sir, Sachin Madbugar, Wadbugar, sorry.
Wadgule.
कॅलेंडरचं आज या ठिकाणी अनावरण करणार आहात. काका, आपटे काका.
आहे आहे, भरपूर अण्णा.
बरोबर आहे.
एकदम परफेक्ट, तुझं चुकत नाही.